कोणतंही वक्तव्य करण्याआधी, विशेषतः मीडियासमोर बोलण्याआधी प्रांत अध्यक्षांशी चर्चा करूनच विधान करावं, अशी सूचना राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांत अध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिली असल्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी म्हटलं आहे. कालच्या महायुतीच्या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुती विसंवाद असल्याची खंत व्यक्त केली आहे. तर यानंतर तिन्ही पक्षांच्या अध्यक्षांनी काही सूचना प्रवक्त्यांनी दिल्या होत्या. तर तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात सुप्रिया सुळे यांनी आशा पवार यांचा आशीर्वाद घेतला, मात्र तो आशीर्वाद सुप्रिया सुळे यांनाच लाभो अशी सदिच्छा मिटकरींनी व्यक्त केली.
फडणवीसने महायुतीच्या बैठकीत सर्व पक्षीयांमध्ये विसंवाद आहे असं त्यांनी म्हटलं आहे आणि तुमच्यामध्ये खुमखुमी असेल तर आधी नेत्यांना विचारा मग बोला असं त्यांनी म्हटलं आहे. तुम्ही काय म्हणता?
नाही, त्यांचं जे बोलणं आहे ते मी ऐकलं आणि त्यापूर्वीच प्रांताध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेबांनी सर्व प्रवक्त्यांची बैठक राष्ट्रवादीच्या बोलावली होती, त्यामध्ये सुद्धा आम्हाला निर्देश दिले आणि सर्वांना दिलेल्या सूचनेचं तिन्ही पक्षांनी आम्ही सर्व पालन करू आणि महायुतीचा धर्म तिन्ही पक्षांनी पाळला पाहिजे अशी मला अपेक्षा आहे.
नेमकी काय सूचना देण्यात आली?
सूचना ही की महायुतीमध्ये विसंवाद निर्माण होईल असं वक्तव्य कुणाकडूनही होता कामा नये. महायुतीचं एक ध्येय धोरण ठरलेलं आहे आणि जर विचारायचं असेल तर प्रांताध्यक्षांशी संवाद साधल्यानंतरच पुढची म्हणजे पुढं तुम्ही बोलावं, विशेषतः मीडियासमोर.
नितेश राणे असतील, संजय शिरसाट आणि तुम्ही, तर तिघांना वेगळ्या काही सूचना देण्यात आलेल्या आहेत का?
<laughs> प्रवक्ता म्हणून सर्व लोकांचं माझ्यावर फार प्रेम आहे, अगदी पत्रकारांपासून पक्षापर्यंत. त्याच्यामुळे सातत्यानं आम्ही तुमच्या हे खरं तर तुमचं यश म्हणावं लागेल, म्हणतो त्याला यश, की तुम्ही सातत्यानं आम्हाला मीडियासमोर दाखवता, त्यामुळे बाबा निदान आपल्या प्रवक्त्यांनी बोलून म्हणजे विचारून बोललं पाहिजे अशा ज्या सूचना होत्या त्यात तीन लोकांमध्ये तुम्ही आम्हाला पण दाखवलं, त्याबद्दल तुमचे आभार.
हेडमास्टरच्या तंबीनंतर अधिकारी सात रोज नवीन नवीन पदाधिकारी जे आहेत ते शरद पवार गटात जात आहेत, काय कारण आहे?
जे पदाधिकारी जात आहेत त्यातले सकाळी भेटून जात आहेत अजितदादांना. पिंपरी चिंचवडमधले जे सोळा नगरसेवक आहेत त्यातले काही पुढारी देवगिरीवर मी स्वतः बसलेले पाहिले. त्याच्यानंतर त्यांनी दादांसोबत चर्चा केली. त्यात काही लोकांचं म्हणणं असं आहे की आता आगामी विधानसभा लढवण्याकरता आम्हाला तिथे जाणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे तिथं येऊन भेटतात आणि नंतर मग अशी भूमिका घेतात. पण शेवटी पक्ष आहे, चढ उतार हे येत असतात. काही लोकं गेल्यानं काही फरक पडत नाही. जर असे लोकं काही जात असतील ते स्वतःच्या स्वार्थासाठी जात आहेत की आम्हाला विधानसभेचं तिकीट दिलं तर आम्ही थांबतो, नाहीतर तिकडे जातो. आता पवार साहेबांकडे जाऊनही त्यांना तिकीट भेटेल अशी शाश्वती आहे, पण तिथेही त्यांना भेटेल की नाही, कारण आज तुम्ही बघितलं असेल की काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नितीन राऊत साहेबांनी दीडशे जागा लढवण्याचा संकल्प बोलून दाखवला की आमच्या पक्ष लोकसभेमध्ये सर्वात मोठा पक्ष आहे, त्याच्यामुळे आम्ही दीडशे जागा लढू. त्याच्यामुळे त्यांच्यात विसंवाद आहे, म्हणून इथून गेलेल्या लोकांना तिथे विधानसभेचं तिकीट भेटेलच का याबद्दल शाश्वती आहे. मात्र तुर्तास तरी अजितदादांना सोडून जाणं हे याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर काही फरक पडेल असं मला वाटत नाही. कारण आ आउटगोईंगबद्दल तुम्ही बोललात, पण इनकमिंग पण तितक्याच जोरात आहे. पिंपरी चिंचवडचा एक भाग तुम्ही बघितला असेल, पण आज पार्थ पवारांची अनेक लोकांनी, तरुणांनी भेट घेऊन आम्ही दादांच्या सोबत आहोत असं पिंपरी चिंचवडच्याच कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.